अपेक्षित नसतं खरं, आणि भीत भीतच मी हजर झाले होते क्लासला, पण हळूहळू आवडीने घुंगरू पायात बांधले आणि भरतनाट्यमचा श्री गणेशा गिरवायला सुरुवात झाली. आता मला खरं आभार मानावे वाटतात ते म्हणजे आदरणीय गुरुवर्य डॉक्टर किशपाल मॅडम, स्मिताताई आणि कार्तिक दादा आणि तसेच अनेक शिक्षक ज्यांनी माझा हा भरतनाट्यमचा प्रवासाला एक वळण द्यायला मदत केली. हे वळण नक्कीच आनंददायी आणि एक मनाला विरंगुळा देणारं वळण होतं. मला एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की एकदा शिष्यांना गुरु प्रश्न विचारतात की पहाट कशी झाली हे तुम्ही कसं ओळखता? एक शिष्य म्हणतो की पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू आला तर समजावं पहाट झाली. दुसरा म्हणतो दूरचं झाड वडाचं आहे की पिंपळाचं हे ओळखता आलं म्हणजे पहाट झाली. तिसरा म्हणतो बैलांचा घंटेचा आवाज आला की समजावं झुंजू झाली, पहाट झाली. पण गुरु मात्र कोणत्याच उत्तराला समाधानी नसतात. शेवटी तेच उत्तर देतात की जेव्हा माणूस माणसाला ओळखतो तेव्हा खऱ्या अर्थाने पहाट झाली असं समजावं. तर मला वाटतं भरतनाट्यम ही कलाही अगदी अशीच आहे, माणसा माणसाला जोडणारी, माणूस पण जागवणारी, वाढवणारी, टिकवणारी. आणि ही कला मला शिकता आली, ह्या कलेत पारंगत होता आलं आणि आजच्या ह्या अरंगेत्रमच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळे एकमेकांना जोडले गेलो. असा हा अपूर्व योग जुळून आल्यामुळे मी तुम्हा सर्वांचं आणि माझ्या उपस्थित असलेल्या नातेवाईक, मित्रमैत्रिणी आणि तसंच खरं आभार मला मानायचं ते म्हणजे माझ्या आईचं, कारण तिने खूप मेहनत घेतली आहे माझ्या अरंगेत्रमसाठी. तर अशा सर्वांचं आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.